नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे अमावस्या आणि उद्यापासून चालू होत आहेत आपले नवरात्र, म्हणजे शार शारदीय नवरात्र, त्याचबरोबर आश्विन नवरात्र पण आपण म्हणतो. तर आता आहे ना इथे चालू आहे माझी देव्हाऱ्याची साफसफाई, कारण की उद्यापासून आहे ना घट बसतायत, म्हणजेच नवरात्र चालू होत आहेत. तर मग मी ना सगळं जो देव्हारा आहे माझा, लाकडीच देव्हारा आहे, तो काढून घेतला आहे मी, तिथलं सगळं असं स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि मी सुरुवातीला आहे ना जो देव्हारा आहे माझा तो आहे ना व्यवस्थित आहे ना मी घासून वगैरे घेतला आणि पाण्याने मस्त असं आहे ना धुवून घेत असते. मी दरवेळेस आहे ना ह्याच पद्धतीने करते, छान निघतो देव्हारा आणि म्हणजे साफ केल्यासारखं तरी वाटतं. म्हणजे पाणी वगैरे आपण जर पाणी टाकून धुतला वगैरे तर नुसतं पुसून घेतला ना तर ते असं छान वाटत नाही खरं. म्हणून मग आहे ना छान असं धुवून घेते मी आणि थोड्या वेळ आहे ना उन्हामध्ये ठेवते, काहीही होत नाही. तर आता बघू शकता या देव्हाऱ्याला माझ्या आहे ना दहा वर्षाच्या वरती तरी झालेलं असणार आहे, तर छान आहे अजून तरी. आणि त्याच्यानंतर आता इथे आहे ना मी थोड्या वेळ उन्हामध्ये ठेवलेलं होतं. त्याच्यानंतर आता इथे ना लगेच आहे ना पुढची तयारी करून घेते आहे मी. तर आता इथे छान असं कापड वगैरे टाकून घेते आहे मी आणि त्याचबरोबर देवांना पण आहे ना पंचामृतने वगैरे आहे ना मी छान असं आहे ना साफ करून घेतलं. म्हणजेच व्यवस्थित आहे ना पंचामृतने ना व्यवस्थित देव वगैरे घासले ना की छान असे निघतात. आणि त्याचनंतर चांदीचं एक लिक्विड येतं, तर त्याने पण आहे ना मी चांदीचे जे देव आहेत ते पण आहे ना कापूस घेते आणि कापसाने व्यवस्थित आहे ना साफ करून घेते. तर बघू शकता इथे ना माझी पूजा वगैरे सुद्धा करून झालेली आहे. बाकीचं असं काही शूट करत नाही बसली, मग वेळ जातो त्याच्यामध्येच. आणि त्याच्यानंतर आता उद्या सगळे काही लागणारे जे पितळाची तांब्याची जी भांडी आहे ती पण आहे ना इथे मी घासून घेते. म्हणजे आपल्याला दिवे समई हे लागणार आहे, तर हे पण आहे ना मी इथे ना घासून घेते. बघू शकता इथे सगळं घासून झालं आहे माझं. आणि इथे समोरूनच ऊन येतं, त्याच्यामुळे मी आता इथेच उन्हात ठेवते. म्हणजे ना घासून आहे ना पुसून ठेवते, नाही तर मग परत आहे ना काळे डाग वगैरे पडतात, म्हणून थोड्या वेळा आता इथेच उन्हामध्ये ठेवणार आहे मी. त्याच्यानंतर मग मी गेली आहे ना आज केंद्रामध्ये गेली मी, कारण की मला आहे ना पुस्तक पुस्तकं आणायची होती, म्हणजेच नित्यसेवेचं, परत सप्तशती आणि स्वामी सारामृत, तर हे आणायचं होतं, माझ्या मैत्रिणीला पाहिजे होतं आणि मला पण आहे ना सप्तशतीचं आहे ना अजून एक पुस्तक हवं होतं. तर मग मी ना हे सगळं काही पुस्तकं घेऊन आली. त्याचबरोबर ते काका म्हटले की दिवाळीचा संच पण आलेला आहे, तर मग मी तो पण लगेच घेऊन आली. आणि इथे ना श्रीपादचं चालू होतं, मी धूप आणलं ना तर त्याच्या नावाचं धूप होतं, म्हणजे श्रीपाद नावाचं धूप होतं. तर तो आहे ना सगळ्यांना दाखवत होता की बघा माझ्या नावाचं धूप मम्मीने आणलं आहे म्हणून.
तर आता आहे ना ते घेऊन आली होती मी. तर आता ह्यावेळेस आहे ना पुस्तकामध्ये आहे ना, म्हणजे माझं जे जुनं पुस्तक आहे ना त्यात आहे ना म्हणजे छोटं छोटं आहे अक्षर, यात नवीन याच्यामध्ये आहे ना छान असे मोठे अक्षर आहे. तर बघू शकता संच. तर मी लगेचच घेऊन आली. मग नंतरून आहे ना आता दिवाळी कसं लगेच म्हणजे नवरात्र झाल्यानंतर लगेच दिवाळी येत असतं. तर आहे ना आता हे सगळं काही मी घेऊन आलेली आहे केंद्रात जाऊन. तर आता आहे ना उद्यासाठी लागणारं पण सामान आहे ना आणायला जायचं होतं. तर मग मी पण यांच्याबरोबर लगेचच आहे ना जाऊन घेऊन आली सामान. आता आपल्याला उद्या फुलं, नारळ हे सगळं काही लागणार आहे घटासाठी. तर आता मी घट नाही बसवत, फक्त कलश वगैरे आणि देवांची पूजा वगैरे करत असते. ते तुम्हाला थोड्या वेळाने पुढं बघायला भेटेलच, कारण की ना ह्या व्हिडिओमध्ये ना एवढं काही ना मी काही शूट केलेलं नव्हतं, म्हणून आहे ना हा व्हिडिओ आहे ना उद्या कंटिन्यू राहणार आहे. तर येताना आहे ना ह्या तिघांना पण आहे ना पाणीपुरी ते आणलं. आता मी तर रागवती आहे की तुम्ही असं व्यवस्थित का नाही हे केलं आहे. तर चला आता हा आहे दुसऱ्या दिवशी म्हणजेच नवरात्राचा पहिला दिवस. तर इथे छानपैकी माझं रांगोळी आणि ते काढून झाले. तर आता तुम्ही म्हणतील हे काय आहे, तर हे आहे शेण. तर देवी आईला आहे ना खरं सांगते शेण हे खूप प्रिय आहे. आणि जुन्या घरी पण म्हणजे जुना काळी पण आहे ना आपण शेणाने सगळं घरं वगैरे सारवत होतो. तर मग आता इथे ना गाईचं शेण आणलं आहे मी आणि उंबरठ्याच्या बाहेर पण आहे ना छानपैकी असं आहे ना शेण हे करून ठेवते मी आणि मग त्याच्यावर रांगोळी वगैरे काढते. आता पूर्ण नाही करत, थोडंसंच करते, कारण की वापरायला वगैरे म्हणून थोडंसं करते, आपलं अडचण नको व्हायला म्हणजे. आणि घरामध्ये पण आहे ना जिथं मी पूजा मांडणार आहे तर तिथं पण आहे ना थोडंसं सारून घेणार आहे. तर आता समजा जर तुमच्याकडं शेण जर नसलं तर कसं करायचं, तर आहे ना आता हा व्हिडिओ तर उशिराच येणार आहे. जर तुम्हाला पुढच्या वेळेस जर करायचं असलं तर तुम्ही ना हळदीचं लेपनने पण आहे ना सारून आहे ना पूजा तिथे तुम्ही मांडू शकताय. तर आता इथे शेणाने ना मी छान असं आहे ना सारून घेणार आहे तिथे आणि त्याचनंतर मग याच्यावर रांगोळी काढायची आहे. तर रांगोळी म्हणजे फक्त स्वस्तिक काढलं तरीही चालणार आहे. तर आता इथे ना छानपैकी ना सारून घेणार आहे मी. थोडंसं पाणी टाकते कारण की ते कोरडं होतं म्हणून. आणि नंतरून मग थोडंसं पाणी टाकून, कारण की मी ना पूर्वी ना म्हणजे आमच्या घरी थोडंफार सारवलेलं आहे, त्याच्यामुळे ना ते मला माहिती आहे, म्हणजे आवडतं पण आणि खरंच खूप छान वाटायचं. पहिले ना मी असं सारवायचो, सडा द्यायचो, त्यामुळे ते हे माहिती आहे. तर आता बघू शकता इथे छानपैकी म्हणजे मला जेवढं पूजा मांडायची आहे तेवढंच मी सारून घेते. आणि त्याचबरोबर आता इथे ना आता तुम्ही रांगोळीने पण म्हणजे स्वस्तिक काढू शकताय किंवा हळदी कुंकवाने पण. तर आता मी इथे रांगोळीने काढून घेते स्वस्तिक. आता स्वस्तिक कसं काढायचं बघू शकता तुम्ही, ह्या पद्धतीनेच आहे ना स्वस्तिक काढायचं. कसं आपण जे अशी मधून रेष मारतो ना तर ती चुकीची आहे. तर ह्या पद्धतीने स्वस्तिक काढत जा. तर आता इथे ना स्वस्तिक काढून झाल्यानंतर मग आहे ना मी पूजा मांडून घेणार आहे. पण आता आहे ना थोडीशी माझ्याकडनं गडबड झाली, कारण की रुचिकाला पण आहे ना कॉलेजला जायचं होतं. या दोघांना तर मी पाठवलं, त्याच्यामुळे मग कसं थोडंफार आहे ना गडबड वगैरे होते. तर पुढचं मला ना एवढं काही शूट करता नाही आलं. मी जे काही करणार आहे म्हणजे ह्यावेळेस आहे ना पूजा वेगळ्या पद्धतीने मांडणार आहे. म्हणजे ही चौरंगावरची देवींची पूजा तर आहे, पण त्याच्या पाठीमागे मी काहीतरी करणार, तर बघू शकता. आता हे मी जे लावलं आहे पण मला ते शूट करायला काही जमलं नाही, कारण की म्हटलं कसं मला बाराच्या आत पूजा करायची होती म्हणून त्याच्यामुळे मग मी नाही पटापटा आवरण्याच्या नादात काही व्हिडिओ करायचं मला काही जमलं नाही. सो आता हे जे मी काही केलं आहे तर हे नवरात्राचे आपण नऊ देवींची जी पूजा करतो तर त्यांचं मी ना फोटोज असे लावलेले आहे आणि कलरनुसार लावलेलं आहे मी. म्हणजे ज्या देवीचं आपण उपासना करणार आहोत, सेवा करणार आहोत, तर त्या देवीचं मी फोटो लावून आणि त्या देवीचं म्हणजे ती कसं म्हणजे कोणत्या आपण म्हणतो ना कलर किंवा कोणतं हे करते त्यानुसार मग आपण दरवेळेस वा म्हणजे कोणता वारी असं आणि त्या वारानुसार मग आपण कलर हे करत असतो. तर आता काही असं हे नाही आहे की आपण ह्याच कलरची साडी घातली पाहिजे किंवा म्हणजे ह्याच कलरचा आपण ड्रेस घातला पाहिजे असं नाही. पण मी दरवेळेस आहे ना म्हणजे आता कसं सोमवार येतो तर सोमवारी आपण व्हाईट घालतो, मंगळवारी आपण रेड घालतो. म्हणजे असं वारानुसार आहे ना आपण कधी पण एरवी पण आहे ना आपण कपडे हे करत असतो, घालत असतो. तर नवरात्रात आहे ना आपण देवींची उपासना करतो तर मग आपण कलर पण आहे ना ह्याच प पद्धतीने घातले तर चांगलंच आहे. तर मग मी दरवेळेस करत असते म्हणजे. तर आता इथे बघा माझी ना पूजा चालू झालेली आहे, जेवढं शक्य आहे तेवढं मग मी शूट केलं आणि म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावं. तर आता कसं आहे माझ्या इथे घट नाही बसत, तर मग मी पूजा आहे ना फक्त जे आपल्या देव्हाऱ्यामध्ये ज्या फक्त आहे ना देवी आहेत, म्हणजेच कसं अन्नपूर्णा, आपल्या देवीचा टाक, परत अन्नपूर्णा देवी, म्हणजे फक्त यांनाच आहे ना मग मी ना पाटावर किंवा चौरंगावर मांडून यांचीच फक्त मी पूजा करतात. आणि देव्हाऱ्यामध्ये कसं मग आपलं गणपती बाप्पा असतो, बाळकृष्ण असतात, फक्त यांनाच मी देव्हाऱ्यामध्ये ठेवते. बाकी नऊ दिवस फक्त मग आहे ना देवींचीच मग मी पूजा करत असते आणि अखंड दिवा म्हणजेच माझी समई मी लावत असते. तर ह्या पद्धतीने ना मी नऊ दिवस आहे ना पूजा करत असते आणि त्याचबरोबर नऊ दिवसाचा उपवास पण असतो. आणि हो, मी तुम्हाला सांगितलं होतं की मी ह्यावेळेस नवरात्रामध्ये काहीतरी वेगळं करणार आहे. तर आहे ना मी नऊ दिवसाचं आहे ना म्हणजे आपण जे कलरची साडी किंवा ड्रेस घालणार आहोत तर याचं आहे ना मी नऊ दिवसाचं शूट केलेलं आहे. तर त्याचे काही फोटोज, व्हिडिओज तुम्हाला ना इंस्टाग्रामवर आहे ना बघायला भेटणार आहे. तर नक्की ना इंस्टाग्रामच्या ज्या पेजला आहे ना नक्की फॉलो करा. आणि आणि ते फोटो व्हिडिओज करताना काही धमाल आली आणि ते मी कुठं शूट केलं आहे, कसं शूट केलं आहे याचा आहे ना नक्की व्हिडिओ येणार आहे, तोही बघा तुम्ही. तर खूप छान इथं पूजा झाली. काही काही म्हणा मला शूट नाही करता आलं कारण की थोडासा उशीर झालेला होता म्हणून. तर तर आहे ना तुम्हाला आहे ना मी सगळी काही अशी आहे ना पूजा दाखवते, शेअर करते. हे जे काही नवीन केलेलं आहे हेही दाखवते तुम्हाला. थोडंफार तर कळालेलंच असणार आहे. मी जेव्हा पूजा करत होती तेव्हा खूप घाई झाली मला तेच लावता लावता, आणि त्यात आहे ना रुचिकाला पण जायची घाई आणि ते सगळं काही, त्याच्यामुळे ना मला शूट करायला आहे ना जमलं नाही. तर बऱ्यापैकी केलं म्हणजे मी, आणि नंतर मग पूजा वगैरे करून घेतली मी. आणि छान अशी इथं पूजा झालेली आहे. आणि दरवेळेस आहे ना म्हटलं वेगवेगळं करत असते. मागच्या वेळेस कसं रांगोळी आणि ते केलं, म्हणजे ज्या दिवसाचा जो कलर आहे त्या दिवसाची रांगोळी आणि देवीचं नाव असं काही केलेलं आहे. तर आता ह्यावेळेस म्हटलं सगळं काही झालंय, फुलांची पण रांगोळी ते, तर म्हटलं ह्यावेळेस असं वेगळं काहीतरी म्हणून ते पाठीमागं मी ते केलं. तर कसं वाटलं तेही सांगा. सगळी काही पूजा मी ना दाखवते मी तुम्हाला. आणि चला आता अजून तर स्वयंपाक आणि ते करायचं राहिलं आहे, बारा तरी वाजलेत. आता हे पण दोघं जण येतील कारण की त्यांची परीक्षा चालू आहे. तर आता इथे छान अशी झाली आहे पूजा माझी नवरात्रीची. अशी पूजा झाली आहे ती दाखवते मी तुम्हाला. आणि आजचा हा व्हिडिओ आहे ना मी इथंच एंड करते, जो कालपासून चालत आलेला आहे तो. आणि आता याच्या पुढचा व्हिडिओ तुम्हाला उद्या बघायला भेटेल. तर चला आता पहिले पूजा बघून घ्या आणि कशी झाली हेही मला कमेंट्स करून सांगा.